नमस्कार मित्रांनो, तर मी आज आलेलो आहे आपल्या कापसाच्या प्लॉटमध्ये, ज्या कापसाच्या प्लॉटमध्ये पानाला कापसाच्या लालसर ठिपके पडायला लागले आहेत. तर बुरशीचा प्रकार आहे तो एक, तर त्याच्याविषयी आज माहिती देणार आहे. तर चला मित्रांनो, आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला परिपूर्ण माहिती भेटत राहील. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, बैल घेऊन आलो इकडे चारायला आणि तेवढ्यात दिसले पिवळसर लालसर असे ठिपके पडलेले. तर त्याच्यामुळं म्हणलं तुम्हाला सांगावं एकदा की कशामुळे होतं आहे. तर बघा मित्रांनो, इथं झालेली लालसर अशी पानं पडायलीत, जास्त काही नाही पण कुठंतरी कुठंतरी व्हायला लागलेली आहेत. तर त्याच्यामुळं म्हणलं सांगावं. तर बघा हे सुद्धा व्हायला थोडं थोडं. तर चला मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू वॉचिंग करा. तर मित्रांनो, नंबर एकचं लक्षण आहे की पानाच्या कडावर जांभळ्या प्रकारचे राखाडे ठिपके असतात, ते येतात पहिल्यांदा. तर आणि ते ठिपके हळूहळू मोठे होतात आणि पानं गळतात आणि जे फांदी असती कापसाची त्याच्यावर सुद्धा लालसर ठिपके येतात, ती दबलेली असतात. तर त्याच्यामुळं पानं पण गळतात आपल्या कापसाचे. आणि मित्रांनो, काही कालांतराने आपल्या झाडाचे फुलगळ किंवा पातीगळ हे सुद्धा होते. तर मित्रांनो, ते जे कीटक असतात तर ते एक ते दहा मिलीमीटर व्यासाचे असतात. तर मित्रांनो, त्याच्यामुळं ते आपल्याला बारीक असतात, त्याच्यामुळं दिसत नाहीत. आणि मित्रांनो, काही कालांतराने जास्त जर ते प्रमाण वाढलं तर पानं फाटल्यासारखे दिसतात, जसं की बंदुकीनं कसे गोळी मारल्यावानी दिसतंय, तर तसं होतंय ती नंतर पुन्हा, आणि पानं सगळे वाळून जाते, तर लालसर पडतात. आणि सारखं सारखा जर पाऊस असेल किंवा उघडझापीवर ऊन पडत नसेल तर त्याच्यामुळं काय होतं आहे की आपल्या ते कापसावरील बुरशी असते ती भरपूर प्रमाणामध्ये बीजाणू तयार करते, त्याच्यामुळं त्याची वाढ जास्त होते. ऊन असल्यावर तेवढी होत नाही, कारण पाऊस काळ जास्त असल्यावर कसं होतं, सारखं सारखं पाऊस येऊन आपल्या पिकावरती ऊन पडत नाही, सूर्यप्रकाश येत नाही, त्याच्यामुळं बुरशीचं प्रमाण जास्त वाढतं आणि झाडं पण वाळून जातात. आणि त्याचं जर प्रमाण जास्त झालं तर आपल्या जी फांद्या असतात ह्या फळफांद्या, तर ह्याला इथं अशा बुडामध्ये भेगासुद्धा पडलेले दिसतात. थोडीशी की फांदी मोठी झाली की इथं बुडामध्ये भेगा पडतात. तर तुम्ही मोठं झाल्यावर अगर एखाद्या कापसामध्ये दिसत पण असेल तर त्याच्यामुळं भेगा पण पडतात त्याला. तर लालसर पान असे बघा, हे हे कडीनी पान दिसतं, हे त्याच्यामुळं झालेलं आहे. तर बुरशीचं प्रमाण हे कडीनी लालसर होऊन आता हे पान जास्त लालसर होऊन हे पान असं गळून जाणार शेवटला. तर त्याच्यासाठी मित्रांनो एक उपाय आहेत आपल्याकडं. तर आपल्या भागामध्ये जे वाण सूट होते तेच वाण पहिल्या वेळेस तर आपण निवडता वेळेस निवडायचं आहे, जेणेकरून आपल्याला बुरशीजन्य असे काही रोग असतात की जे त्या वाणाला जास्त होतात, अटॅक करतात आणि काही वाणाला कमी करतात. तर असे वाण निवडायचे की ज्याला बुरशीजन्य रोग असे होणार नाहीत.
आणि हवा खेळती राहील असं तीन बाय तीनवर किंवा अंदाजे असा जास्त अंतर ठेवून तुम्ही लावू शकता. तर हे आमचा कापूस तीन बाय तीनवर आहे, असा आडवा पण तीनवर आहे आणि उभा पण तीनवर आहे, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये जास्त काही तसला प्रकार दिसत नाही आहे. तर त्याच्यासाठी तुम्ही झाडामधील अंतर योग्य ठेवणे जास्त, जेणेकरून आपल्या झाडामधील हवा खेळू खेळती राहून आपल्या पिकाला उत्पन्न जास्त निघण्यासाठी मदत होईल. आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जे झाडाची मोकार फांदी असते ती ही असली फांदी बुडापासून एक चार ते आठ बोटावर असते, तर ही फांदी काढून लांब टाकून देणे ना, किंवा ज्या झाडाला जास्त अटॅक व्हायलेले, लाल पानं व्हायलेले ते पानं स साळून बाजूला एका रानाच्या कोपऱ्याला किंवा खड्ड्यामध्ये टाकून देणे. आणि जे झाडाला जास्त बुरशी झालेली अशी झाडं त्याला जर जास्त का रोग झालेला असेल आणि कामाच्या बाहेर गेलेली असतील झाडं, तर ती अशी झाडं बा उपटून आपण शेताच्या बाहेर टाकून देणे गरजेचं असतं, जेणेकरून दुसऱ्या झाडाला पण बुरशी होणार नाही. तर मित्रांनो, ही अल्टरनेरिया मायक्रोस्पोरा ह्या बुरशीमुळे हे सगळं लक्षणं उद्भवतात. तर मित्रांनो, ह्या जीवाणूंचा प्रसार वाऱ्याद्वारे किंवा उडणाऱ्या पाण्याद्वारे सुद्धा होऊ शकतोय. तर मित्रांनो, याच्यासाठी आपण मॅनकोजेब हे अडीच मिली एका लिटरमध्ये पाण्याला टाकून आपण पंपाच्या हिशोबानं दहा लिटरला पंचवीस मिली टाकून तुम्ही fhavarni घेऊ शकता. तर मित्रांनो, यासाठी आपण डायफेनोकोनोझोल सारख्या बुरशीनाशकाचा वापर करून अल्टरनेरिया या रोगांचं आपण नियंत्रण करू शकतात. तर त्यासाठी आपण योग्य ते काळजी घेणे आवश्यक आहे. तर मित्रांनो बघा, इकडं थोडंफार प्रमाणामध्ये व्हायला लागलेले आहे. तर वाकडे पानं होणे असे होऊन पानं गळतात, तर बहुधा पाणी लागल्यामुळे बुरशी होते. तर मित्रांनो, झाडाला जास्त फुलधारणा किंवा फळधारणा होणे आणि पुढल्या अकाली म्हणजे पुढे जे माल धरायचा त्याला ते त्याच्या ताणामुळे सुद्धा हे रोग येऊ शकतो. तर त्याच्यासाठी आपण योग्य ते नियोजन करणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, निरोगी झाड हे आपल्या झाडाचे हे पानं चमकदार किंवा असे लुसलुसीत असणे आणि असं झाडाचे जर पानाला खालून जर बघितलं तर एक पण कीड दिसत नाही, तर त्यावेळेस आपण समजायचं की झाड निरोगी आहे सर्व. आणि मित्रांनो, पाऊस सारखा सारखा येणे किंवा जास्तच ताण देणे, पाऊस उघडल्यावर आपण पाणी नसल्यामुळं भिजू शकत नाहीत, तर त्याच्यामुळे ते झाडाला ताण पडतो, तर त्याच्यामध्ये सुद्धा रोग उद्भवतात. तर मित्रांनो, अशा काळजी आपण कापसाची घेतली पाहिजे. तर मित्रांनो, याचं नाव शास्त्रीय मा अल्टरनेरिया मायक्रोस्पोरा हे शास्त्रीय नाव आहे त्याचं. तर त्याला अल्टरनेरिया मायक्रोस्पोरा असं म्हटलं जातं आहे. तर मित्रांनो, त्याच्यासाठी हे उपाय तुम्ही सर्व करून पहा, जेणेकरून तुमच्या पिकाला बुरशी होणार नाही आणि वाण निवडताना योग्य ते वाण निवडा. तर मित्रांनो, ही होती आजची माहिती. तर उद्या भेटू उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसह. तर चला मित्रांनो, तुम्ही हा उपाय करून पहा. तर चला उद्या भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.